नमस्कार. मला एक लहानपणीची आठवण आली. आम्ही खूप भावंडं असल्यामुळे खूप भांडाभांडी व्हायची, मारामारी व्हायची. अशा वेळेला आई काय करायची, आईला माहीत असायचं नेमकं खोडी काढणारा किंवा जास्त मस्ती करणारं कोण आहे. पण त्या एकट्याला शिक्षा न देता, म्हणजे त्याला वाटायला नको प्रत्येक वेळेला मलाच हे करते, म्हणून आई सगळ्या भावंडांना लाईनीत उभं करायची आणि सगळ्यांना एक एक फटका द्यायची. आणि मला असं खूप मनापासून, आता आई नाही आहे त्यामुळे मी हा ही शहनिशा करू शकत नाही, पण मला असं वाटतं की ज्यांनी जास्त मस्ती नाही केली त्यांना ती अशी फक्त मारल्याचं नाटक करायची आणि बाकीच्यांना ती जे ज्यांनी केलं आहे त्याला बरोबर फटका द्यायची. पण सगळ्यांना शिक्षा दिल्याने एक घरातलं वातावरण, म्हणजे आपण असं करू नये हे पण आम्हाला व्हायचं. आणि <laughs> कधी कधी राग यायचा की आम्ही काहीच नाही केलं, सगळं तो करतो आणि आम्हाला हा त्रास होतो आहे, असं व्हायचं घरामध्ये. भावंडं एकामागची एक भावंड असल्यामुळे हा प्रकार व्हायचा. तसंच काहीसं आता पुण्यात चाललेलं आहे. पुण्यात ते ग गणपतीच्या गण तळा तळा आहे, तिथेच सगळ्यांनी म ह्या ईदच्या वेळेला, म्हणजे मागच्या ईदच्या वेळेला, बकरी ईदच्या वेळेला खाऊन वगैरे त्या तळ्यामध्ये वगैरे नॉनव्हेजचे तुकडे टाकले. म्हणून ह्या वेळेला तिथे काही खायचं नाही अशी बंदीच केली होती. आता त्यांनी काय केलं, मग त्यामुळे असं हे केलं की मग बाकीचे कसे तिथे मग बागेमध्ये बाग सगळ्या बागेमध्ये, बऱ्याच बागेमध्ये सकाळी योग वर्ग, हास्य वर्ग, असे बरंच काही ना काही अख्ख्या आपल्या भा भारतामध्ये सगळ्याकडे कुठे ना कुठे काही ना काही चालतं. मग हे हे कसं चालतं? तर मग आम्हीच नमाज पडला तर आम्हीच तिथे मेजवानी दिली तर तुम्ही कसे अडवता, बाकीच्यांना कसं अडवत नाही, असं हा वा वाद सुरू झाल्याने अगदी दिवाळीच्या सोम आधीच आमच्या आम्ही ज्या बागेमध्ये हास्य वर्ग करतो त्या बागेमध्ये बोर्ड लागला की तिथे आता सांस्कृतिक प्रोग्राम करायचे नाही, धार्मिक प्रोग्राम करायचे नाही, खाणं पिणं खायचं नाही. आणि आम्ही जोरात ना दिवाळीची तयारी केली होती आणि मी स्वतः एक गो भारूड रचलं होतं आणि आम्ही जोरात तयारी पण केली होती. आणि एक दोनदा आम्ही घ म्हणजे रिहर्सल पण त्याची केली की आपल्याला त्यावेळेला हे. आणि नेमकं दिवाळीच्या चार पाच दिवस आधी हा बोर्ड लागला आणि मग आम्हाला तिथे खाणं नाही, दिवाळीची पहाट वगैरे सगळंच, म्हणजे आता सांस्कृतिक अध्यात्म धार्मिक कुठलंच काम करायचं नाही म्हटल्यावर हा हे धार्मिक कार्य झालं म्हणजे आम्हाला काहीच करता येणार नाही. हे असं ओल्याबरोबर सुख जळणं बऱ्याचदा होतं. आता मला असं मी देवाकडे एकच प्रार्थना करते की कमीत कमी आम्ही तिथे घाण काही टाकत नाही, आम्ही काही वाईट लावत नाही आणि आम्ही काय आम आमचं जे आमची जी बाग आहे तिथे कुठलंही धार्मिक म्हणजे देऊळ बिऊळ असं काहीच नाही की देवळाकडे जाऊन आम्ही तिथे कचरा टाकतो वगैरे. म्हणजे करायचं कोणी आणि भरायचं कोणी असं झालेलं आहे. आणि इतकं खरंच सांगते, ही दिवाळी आमची अशी तयारी खूप केल्यामुळे असं ठरवलं होतं मी शालबुलू घालून जायचं आणि करायचं वगैरे, गळ्यात टाळ बीळ घालून भारूड करणार होते. मग असं वाटलं की टाळ न करता करूया, ब बोर्ड लागलाय तर आता टाळ वगैरे न करता. पण आम्हाला आम्ही तो प्रोग्रामच शेवटी फक्त भेटणं आणि निघून जाणं एवढ्यावरच हे ठेवला. आता आम्ही केलेली एक थोडीशी तालीम म्हणेन, म्हणजे जस्ट पहिल्यांदा एकदा आम्ही ट्राय प्रयत्न केला होता. त्याचं त्याच्यानंतर आम्ही केलं, पण त्याला फोटोग्राफी नाही केली. एक एक व्हिडिओ मी ह्याच्याबरोबर जोडते. भारूड जरा मोठा आहे, माझी रचना आहे आणि मला माझ्या मैत्रिणीने खूप छान साथ दिली आहे. ती जी जो काय प्रकार होता तो तालीममध्ये होता, त्यामुळे बऱ्याच चुका आहेत, एकमेकांना थांबवणं आहे, पण तुम्हाला ते आवडेल असं मला वाटतं. नक्की बघा.
आहोत. भारूड म्हणजे बहुरूड. बहुरूड म्हणजे आपल्याला वरवर सामान्य अर्थ वाटतो, पण त्याचा पारमार्थिक अर्थ वेगळा असतो आणि तो संतांनी कसा पटवून द्यायचा ते योग्य रीतीने सांगितलेलं आहे आपल्याला. तर सादर करीत आहोत उमा
आणि मी ह्या चारुशीलाताई. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो.
हो बाई मला सहा सुना.
बाई, इतक्या सहा सुना?
त्यावेळेला फॅमिली प्लॅनिंग नव्हतं ना म्हणून. बाई मला सहा सुना.
बरं बरं, असू दे, असू दे. बरं झालं, थाट आहे तुझा.
पण तहान लागली, गळ्याला सोज पडला, कंटाळा आला तर कोणी पाणी पाजेना.
काय म्हणतेस? तुला सहा सुना असून एक पाणी देत नाही? तुझा धाक नाही की काय?
काय सांगू ग बाई.
सांग ना, सांग ना.
माझ्या पहिल्या हो, माझ्या कथा सांगते.
मी तुझी मैत्रीण आहे ग जवळची.
त्या पहिल्या सुनेचं नाव गंगा.
सांग, सांग. बर, गंगा म्हणजे छानच आहे की.
पवित्र गंगा, किती सगळं भारतभर सगळं जग त्या गंगेला पवित्र मान.
पण आमच्याकडे नाही ना तो प्रकार. माझ्या पहिल्या सुनेचं नाव गंगा.
बरं बरं. ए, आवाज नको पडस.
माझ्या पहिल्या सुनेचं नाव गंगा.
बर.
घरात आल्या आल्या केला तिने वेगळा राहायचा दंगा.
अगो बाई बाई, का ग वेगळं करायला लागलीस?
अगं सहा पगारी नो कमवणारा नवरा घेऊन वेगळी गेली ना.
आई, काय कमाल आहे बाई.
माझा कर्तृत्ववान मुलगाच घेऊन गेली.
काय डेअरिंग आहे ग तिचं.
बाई मला सहा सुना, पण कोणी माझ्या बरोबरच राहीना.
बापरे. नको ग हळवी हो, नको. दुसरी सून आहे ना तुला.
माझ्या दुसऱ्या सुनेचं नाव सुलोचना.
अगं बाई, सुलोचना म्हणजे डोळे सुंदर असलेले हं?
माझ्या दुसऱ्या सुनेचं नाव सुलोचना. माझा आता ना शेक्सपियरवरचा विश्वास वाढत चाललाय ग बाई. काय नावात काही नसतं. आम्ही नावावरच गेलो, नावावरच फसलो.
अगं नावातच सगळं आहे. बर बर.
माझ्या दुसऱ्या सुनेचं नाव आहे सुलोचना.
बर.
तिच्या डोळ्यात आहे भेंगेपणा, त्यामुळे तिचं आणि माझं काही जुळेना.
अगं ग ग ग ग ग ग.
ती बोलते कोणाकडे, बघते कोणाकडे तेच कळना. ती बोलते कोणाकडे, बघते कोणाकडे तेच नाही ना.
अगं बाई, तू बघितलं नाहीस की काय आधी?
आम्ही फक्त नावावरच गेलो ना ग
अगं ग ग ग ग ग.
बाई. मला काय सांगू मी तिला.
ना कहीं पे कहीं पे.
हा, तिचं म्हणजे काय माहितीये, कहीं पे निगाही कहीं पे निशाना, अशी तिचं आहे.
हा. अगं हे मराठी कशाला, हिंदी कशाला आणलं इथं भारुडात?
अगं हे माझ्या तिसऱ्या सुनेमुळे. माझ्या तिसऱ्या सुनेची गंमत ऐक म्हणजे तुला कळेल.
अगं ग ग. हा
माझ्या तिसऱ्या सुनेचं नाव आहे रिधिमा.
हा.
माझ्या तिसऱ्या सुनेचं आहे नाव रिधिमा.
रिधिमा छान आहे नाव. रिधिमा म्हणजे रिधम ना, आपल्या तुझा आणि माझा जसं जमतंय तसंच ना.
काय मी सांगू, माझ्या मुलाने त्याला कुठली इथली मराठी मिळाली नाही, अमराठी करून आणली.
काय? अगं ग ग ग ग ग.
बरं आणली तर आणली, आण काय सांगू नको, आंडू गोंडू बोलते, पण सांगू दे काय.
ही कानडी की काय? कानडी का मल्याळी?
बरं आणली तर आणली, तिने मराठी बोलण्यासारखं मराठी शिकलं पाहिजे ना ह्या घरात आल्यावर.
शिकलंच पाहिजे. आता आपल्या घरातलं म्हणजे सगळे कुलाचार सगळं केलं पाहिजे.
हा, तिचं म्हणणं आम्ही तिची भाषा शिकली पाहिजे.
काय कमाल आहे ग तिची.
हा, उपकार केले ना माझ्या मुलाशी लग्न करून.
बरोबर. काय ग तू.
मग आता मग आम्ही मध्य काढला सुवर्ण, आम्ही हिंदी बोलतो तिच्याशी.
हा, म्हणून तुझ्या तोंडात हिंदी येतंय काय? पण भारुडात नको आणू ग.
बाई मला बाई मला सहा सुना, पण कोणी जवळ राहीना, कोणी पाणी पाजेना.
सुना तिला पाणी पाजेना. नको ग, नको ग, नको ग.
माझ्या चौथ्या सुनेचं नाव आहे प्रेमा.
बर, प्रेम प्रेमळ असेल ती ग.
माझ्या चौथ्या सुनेचं नाव आहे प्रेमा.
नाही.
प्रे तिचं आणि माझं काही जमेना. सदा मोबाईल घेऊन बसते. आत्ता काय फेसबुक, आत्ता काय व्हॉट्सअप, नंतर कोणाकोणाला यूट्यूबवर फॉलो करत बसते.
काय कमाल आहे तिची.
सगळ्यांना फॉलो करते, लाईक करते. तिला फक्त मला फॉलो करायला जमत नाही.
काय कमाल आहे ग तुझं, काही तुझं ऐकत नाही कोणी सुद्धा.
माझ्या सहा सुना, पण माझं कोणीच ऐकेना.
सहा सुनापैकी एकही नाही. अगं ग ग ग ग ग मला खरं तुझी दया येते ग.
माझ्या सहा सुना, पण माझं कोणीच ऐकेना.
नको ग, नको ग. हम्म.
माझ्या पाचव्या सुनेचं नाव,
ॲना.
काय ग तुझ्या पाचव्या सुनेचं नाव?
माझ्या पाचव्या सुनेचं नाव, हां हां,
असं तुला आठवलं नाही तर मी सावरून घेईन.
ॲना.
हं.
माझ्या पाचव्या सुनेचं नाव आहे ॲना.
नाही ना? हे काय काय त्याचं आयना म्हणजे काय ग?
माझ्या मुलाला काय बुद्धी सुचली काय माहिती, त्याला वाटलं भारतातल्या मुली संपल्या.
हं. अगो बाई, परदेशातली केली की काय?
माझ्या तिसऱ्या हो, माझ्या तिसऱ्याने वेगळ्या भा प्रांतातली आणली, माझ्या पाचव्याने वेगळ्या प्रदेशा देशातली आणली.
अगं ग. अगं ग ग ग ग काय तुझं दुर्दैव.
काय कपडे घालते काय नाही काय कळतच नाही.
हं?
जे झाकायचं ते उघडं आणि जे उघडं ठेवायचं ते झाकलेलं असतं.
हं. अगं ग ग ग ग ग लाज वाटत नाही तिला?
तिला अगं घरात सासरे येतात, पाहुणे पे पाहुणे येतात, कसली म्हणून लाज नाही. शेवटी मी माझ्या मुलाला सांगितलं, तिला खोलीत कोंड, नाहीतर तुझं वेगळं विराट थाट.
बरं केलं, बरं केलं. काय करायची असली घरात अवदसा.
मला कधी कधी कौद कबीर असते तर म्हणाली असते असं वाटतं.
हं.
कपडे पेने तो क्या पेने, जैसे नंगे पशु, ढकना है वो ढका नहीं, दिखता है सब कुछ कबीरा,
इकडे बघ ना.
सीता है सब कुछ.
दिखता है सब कुछ.
अगं ग ग ग काय करावं ग तुला, जाऊ दे ग. सहावी आहे ना सून.
बाई मला सहा सुना, पण कोणीच माझं ऐकेना. माझ्या सहाव्या सुनेचं नाव, अगं मी सहाव्या सुनेला अक्कल लढवली.
हा,
मुलाला सांगितलं, कांदे पोहे खाऊन पत्रिका बघून निरखून पारखून आणायची.
बरं झालं मग ती तरी तुला चांगली मदत करत असेल ग.
अगं मी शीतल प्राण शीतल तेजल वगैरे सगळ्यांना नाकारून ना नात्यातली आणली. कोणाला माहितीये?
हं.
माझ्या सहाव्या सुनेचं नाव आहे प्रांजल.
अगं बाई, छानच आहे, छान आहे ग.
माझ्या सहाव्या सुनेचं नाव आहे प्रांजल.
ती ती जरी तुझं ऐकत असेल ना.
पण ती वाट बघते कधी सासू सासरं खपल.
आई, ती पण अशीच.
ती वाट बघते सासू सासरं कधी खपल.
बापरे.
अगं आमच्या गोळ्याच बदलते.
काय डेअरिंग आहे तिचं.
आणि जे आमचं पथ्य जे आहे ना, जे पथ्याने आम्हाला खायचं नाही, ते आग्रहाने, अ मम्मी खा ना, खूप चांगलं झालंय, ओ पप्पा बघा ना, खूप छान झालंय म्हणून भरवते.
हा. काय दुष्ट आहे ग बाई.
कोणाला वाटेल किती प्रेमाने देते. प्रेम बिम काय नाही, आमचं पथ्य मोडायचं असतं तिला.
नाही. अगो बाई.
आंघोळीला जाते ना, आम्ही जाणार म्हणून कळल्यावर साबणाचा चुरा घालून येते, पाय घसरून आम्ही पडलो पाहिजे म्हणून.
हा. काळजी घे गो बाई, लक्ष ठेवत जाऊ नको गो.
बाई मला सहा सुना, पण पाणी कोणी पाजेना.
काय गो. अगो जाऊ दे, तुझी तू जाऊ दे, सहा सुनांच्याकडे लक्षच देऊ नको अजिबात. तुझी तू खंबीर राहा. तुझी तू काय कर, स्वतःची स्वतः स्वयंपाक करत जा, स्वतःची स्वतःची सगळी कामं करत जा, स्वतःच्या हाताने पाणी घ्यायचं, म्हणजे तब्येत पण छान राहते. आणि भजनात लक्ष दे, विठ्ठलाचं नामस्मरण कर, म्हणजे तुझं डोकं पण शांत राहील.
बघा तायानो भाऊनो, हे फक्त ही मला नाही सांगत, हे आपल्या सगळ्यांसाठीचं ज्ञान आहे. आपण स्वावलंबी राहायचं, आपलं आपण करायचं, चार लोकात मिळायचं. आणि बघा आता मी तुम्हाला एक सांगते, मला एकच मुलगी, मला सूनबीन कोणी नाही, पण आपले हे सहा षडविकार हे आपले सहा सुना असं मी सांगते. आता तुम्ही म्हणाल कुठले षडविकार, तर ते मी सांगते. हां, विकार आहेत सहा, त्यापासून दूर राहा.
कोणते सांग बघू. रहा.
काम, क्रोध, मोह, मद आणि लोभ, मत्सर हे सहा विकार आहेत.
लोभ. हा.
विकार आहेत सहा, त्यापासून दूर राहा.
हा. रहा.
लोभ, मत्सर, सॉरी,
काम क्रोधावर
आणि काम.
काम क्रोधावर अंकुश धरा, काम क्रोधावर अंकुश धरा, जाती पात भेद विसरा, जाती पात विसरा, मोह मद,
हा. क्रोधावर अंकुश धरा आणि मत साध विसरा, जाती भेद विसरा. अगो मोहम्मद, मोहम्मद,
नाही नाही आपण उलट करूया, मद मोह टाळा, मोह मद टाळा,
मोहम्मद,
सॉरी, मद मोह टाळा, मोह मद मोह
सर्वदा टाळू.
मो म मोहम्मद.
सर्वदा, हा मोहमद नाही, मद मोह सर्वदा टाळू.
हा. मला वाटलं मोहम्मद काय लांब करायचं आहे काय की.
नाही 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 नाही, मद मोह सर्वदा टाळू, रामकृष्ण हरी म्हणू,
बरं बरं बरं. हरी म्हणू,
सदा म्हणू.
रामकृष्ण हरी सदा म्हणू.
रामकृष्ण हरी म्हणू.
हो.
लोभ नका करू.
लोभ मत्सर लोभ मत्सर नका करू.
हा.
लोभ मत्सर नका करू.
प्रेमानंदे भजन करू.
प्रेमानंदे प्रेमानंदे
भजन करू. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय
राम कृष्ण हरी.